माझं नाव देवदास कृष्णा गायकवाड. आम्ही या ठिकाणी मोर्चाद्वारे कलेक्टरांना निवेदन देत आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून आमची एकच मागणी होती की आम्हाला S T S S T प्रवर्गामध्ये सामावून घ्यावं. ॲक्च्युली बघता कायद्याच्या हिशोबाने तुम्ही जर बघितला, फक्त महाराष्ट्र जरी विचार केला तर काही ठिकाणी आम्ही एस सी एस टीमध्ये आहोत आणि सोलापूर म्हणा, गुजरात म्हणा, अशा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी आम्ही अजूनही ओ बी सीमध्ये असं ओ टी विभागामध्ये मोडलं जातं. पण असं का आमच्या एका समाजाचे एका जातीचे असून एकमेकाशी रोटी बेटी असताना या महाराष्ट्रामध्येच फक्त एका त्या समाजाला एका ठिकाणी दुसऱ्या कॅटेगरी आणि एका दुसऱ्या ठिकाणी तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये घा घालतात. यासाठी आम्ही अहोरात्र कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही मागणी करतो. कुठली जोर जबरदस्ती आम्ही करत नाही. रस्त्यावर उतरावं म्हणजे आम्ही आमच्या हक्कासाठी, अधिकारासाठी मांडतो. आम्ही आमच्या ह्या सरकारला एकच विनंती आहे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी एस टी प्रवर्गात आम्ही मोडलं जातो ती लागू या ठिकाणी पण सगळ्या ठिकाणी आमचे लोक जिथं असतील. आता तुम्हाला सांगतो, भारतामध्ये बावन्न सेटलमेंट आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या बावन्न ठिकाणच्या समाजामध्ये कैकाडी समाज, कैकाडी समाजाचे पोट जात अशा सगळ्या समाजांना एस टी प्रवर्गातच त्यांना समावेश घेण्यात यावी, हीच आमची या मोर्चाद्वारे निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला जात आहोत.